स्वस्तात मोबाईल घेताना कधी फसवले गेलात का? सेकंड हॅण्ड मोबाईल घेताना या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर हजारो रुपये वाया जातील. सेकंड हॅण्ड मोबाईल स्वस्तात मिळतो, पण योग्य काळजी घेतली नाही तर मोठं नुकसान होऊ शकतं. आज मी तुम्हाला सेकंड हॅण्ड मोबाईल घेताना कोणत्या गोष्टी तपासल्या पाहिजेत हे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सुरुवातीला आपल्या मोबाईलचा IMEI number तपासा. मोबाईल चोरीचा तर नाही ना, हे जाणून घ्या. IMEI number पाहण्यासाठी डायल करा #06# डायल करा, IMEI number मिळून जाईल. त्यानंतर पहा मोबाईलचा स्क्रीन, कॅमेरा, बॉडी क्रॅक किंवा पाणी गेलं आहे का ते तपासा. त्यानंतर पहा बॅटरीची हेल्थ आपल्याला पाहायची आहे. बॅटरी किती वेळ टिकते, चार्जिंग नीट होतं का हे पहा. त्यानंतर डिस्प्ले आणि touch, dead pixels, screen touch काम करते का तपासा. त्यानंतर नेटवर्क आणि सिम, कॉल, इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ व्यवस्थित चालतोय का ते तपासून घ्या. त्यानंतर कॅमेरा आणि स्पीकर, फोटो, व्हिडिओ, आवाज तपासा. त्यानंतर पहा ओरिजिनल ॲक्सेसरीज, मोबाईलसोबत चार्जर, बॉक्स, बिल असेल तर अजून चांगले. त्यानंतर software updates, mobile lock, Google account lock, FRP lock आहे का ते तपासून घ्या. त्यानंतर पहा वॉरंटी किंवा इनव्हॉइस चेक करून घ्या. अजून वॉरंटी आहे का ते तपासून पहा. त्यानंतर प्राईस कम्पॅरिझन, ऑनलाईन प्राईस तपासा, जास्त पैसे देऊ नका. ही सर्व काळजी जर घेतली तर सेकंड हॅण्ड मोबाईल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.